स्वागत आहे तुम्हा सर्वांचं माझ्या श्री बालाजी ज्योतिष समस्या समाधान या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी तुम्हाला कोर्टाच्या कामासाठी म्हणजेच कोणत्याही प्रकारच्या कोर्टाच्या कामात यश मिळवण्यासाठी एक छोटंसं यंत्र बनवण्यासाठी सांगणार आहे. हे यंत्र तुम्ही स्वतःच स्वतःच्या हाताने तयार करायचं आणि स्वतःजवळ ठेवायचं. म्हणजे जेव्हा जेव्हा तुम्हाला कोर्टाच्या कामासाठी जावं लागेल तेव्हा तेव्हा हे यंत्र तुम्ही सोबत ठेवायचं आहे आणि कोर्टात जायचं आहे. हे यंत्र तुम्हाला एका पांढऱ्या पेपरवर निळ्या रंगाच्या पेनाने तयार करायचं आहे आणि कोर्टाच्या कामासाठी जाताना स्वतःच्या उजव्या साईडच्या खिशामध्ये किंवा पॉकेटमध्ये तुम्हाला ठेवायचं आहे. पण एक गोष्ट अशी लक्षात असू द्या की हे यंत्र फक्त आणि फक्त चांगल्याच कामासाठी तुम्हाला वापरायचं आहे, तर कोणत्याही प्रकारच्या वाईट कामासाठी किंवा इल्लीगल कोर्ट केससाठी तुम्हाला हे वापरायचं नाही आहे. सर्व प्रकारच्या लीगल कोर्ट केससाठी हे यंत्र खूप फलदायी आहे आणि याचबरोबर इतरही आणखी काही उपाय मी तुम्हाला कोर्ट केस जिंकण्यासाठी सांगणार आहे. भेटूया आपल्या पुढल्या व्हिडिओमध्ये एका नवीन विषयासोबत. श्री गुरुदेव.